नमस्कार मित्रांनो, पारू 13 नोव्हेंबर प्रोममध्ये आदित्य येतो आणि पारूला वाचवतो, पण तेवढ्यात पोलीस येतात. आदित्य म्हणतो, इन्स्पेक्टर याला घेऊन जा. तेवढ्यात आईल्या आणि सगळेच पळत येतात. आईल्या म्हणते, आदित्य अरे काय झालं? पारूला तिच्या वेशात बघून म्हणते, पारू. आदित्य म्हणतो, आई तो मकरंद फ्रॉड होता, ह्या घरामध्ये तो तुला मारण्यासाठी आला होता. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. पण आईला मिली नाही म्हणून दामिनीचा खूप मूड जातो. पारू म्हणते दिव्याई आणि घडलेला प्रकार सांगत असते. मकरंद फोनवर बोलत असतो, सगळ्यांना स्मशानात पाठवेल. त्यानंतर एक मुलगी गाडीतून येते आणि त्याला बंदुकीतल्या गोळ्या देते. पारूचं हे ऐकून सगळेच हादरतात. आईला म्हणते, पारू तू माझ्यासाठी तुझा जीव धोक्यात टाकला, अगं आमच्यासाठी किती करणार आहेस? दामिनी म्हणते, वहिनी ती मोलकरीने एवढं तर करायलाच पाहिजे. आईला म्हणते, दामिनी आता शांत राहा. पारू मी तुझ्यासाठी काय करू गं? तरी मला वाटलंच तू अशी का बोलते? खरं तर मला तेव्हाच संशय आला होता, म्हणून मी श्रीकांतला बोलले की आपण घरी जाऊया, पण हे सगळं एवढं भयंकर असेल असं कधीच वाटलं नव्हतं. आणि तो मकरंद, त्याने तर माझा जीव वाचवला, म्हणजे हा सगळा त्यांचा प्लॅन होता. श्रीकांत म्हणतो, आईल्या आज फक्त पारूमुळे तू वाचली. आईल्या म्हणते, श्रीकांत ते बरोबर आहे, पण पारूला काही झालं असतं तर? अरे मारुतीला आपण काय उत्तर दिलं असतं? पारू म्हणते, दिव्याई तुम्ही कशाला काळजी करता, मला काहीच नाही झालं. आईला म्हणते, पारू अगं आम्हाला सांगायचं ना. पारू म्हणते, दिव्याई तुम्ही अजिबात काळजी करू नका. ती आता घरी जाते, पण आदित्य मात्र खूप बेचैन होतो. तो मनात म्हणतो, पारूला काही झालं असतं तर? तो आता पारूच्या घरी जातो आणि म्हणतो, पारू बाहेर ये ना. पारू म्हणते, आदित्य सर तुम्ही इथं काही पाहिजे होतं का? तो म्हणतो, पारू तुला कळतं का, तू स्वतःचा जीव धोक्यात टाकलास, अगं तुला काही झालं असतं तर? पारू म्हणते, त्याने काय फरक पडणार? आदित्य म्हणतो, मला फरक पडतो. पारू त्याच्याकडे प्रेमाने बघायला लागते आणि म्हणते, तुम्हाला फरक पडतो? तो म्हणतो, हो मला फरक पडतो. आता मात्र आदित्य आणि पारू एकमेकाकडे बघायला लागतात. तर तुम्हाला काय वाटतं, आदित्यने पारूशी लग्न करायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.